नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज या लेक्चरमध्ये आपण सिंथेसिसचा पहिला प्रकार म्हणजे वाक्याचं एकत्रीकरण चा पहिला प्रकार पाहतोय आपण, Simple sentence म्हणजे काय, साधे वाक्य. सिम्पल प्रेझेंट tense नाही, Simple sentence म्हणजेच साधे वाक्य. ह्याच्यामध्ये काय असतं की तुम्हाला एक कर्ता आणि एक विधेय असतो, राईट. ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं कनेक्टिव्ह किंवा क्लॉज हा काही प्रकार नसतो. ह्याचे काही पाच प्रकार आहेत, त्या पाच प्रकारे तुम्ही ते पाच प्रकारांचा वापर करून तुम्ही सिंपल वाक्य बनवू शकता. ह्या आधीच्या सेशनमध्ये आपण इन्फिनिटीचा वापर करून म्हणजे टू चा वापर करून म्हणजे दोन वाक्यांना टू कसं जोडायचं हे आपण शिकले आधीच्या लेक्चरमध्ये. त्याचं त्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पाहून घ्या. आणि वरती आय बटनमध्ये पण दिलेली आहे, तिथं पाहून घ्या. आणि ह्याची प्लेलिस्ट आहे चॅनलवर, ते पाहून घ्या. बघा, पहिलं म्हणजे काय, सिंथेसिस म्हणजे काय हे तुमच्या आधी लक्षात आलं पाहिजे, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. बघा, आता आपण सिंपल sentence सांगितलं की काय असतं की एक कर्ता आणि एक विधेय असतो, बरोबर. म्हणजे तुमचे दोन वाक्यरचना असतील. बघा, he look at the beggar he felt pity. आता ज्यावेळेस तुम्ही सिंपल sentence बनवणार म्हणजे साधं वाक्य बनवणार, त्याच्यामध्ये एक कर्ता आणि एक विधेय असणार, एवढं फिक्स ठेवायचं. त्यासाठी तुम्हाला ना ह्या वाक्यरचनांचा अर्थ तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला थोडा बहुत जर वाक्याचा अर्थ माहिती झाला तर तुम्ही ह्या वाक्यरचना म्हणजे वाक्यांचं एकत्रीकरण तुम्ही व्यवस्थितपणे करू शकाल. बघा, पहिला प्रकार जो पाहिला होता आपण इन्फिनिटिव्हचा, त्याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला टू वापरून काय करायचं होतं की वाक्याचं एकत्रीकरण करायचं होतं. आता ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये तुमचं मेन म्हणजे मुख्य क्रियापद, काय मुख्य क्रियापद म्हणजे वर्ब फर्स्ट आणि त्याला I N G चा वापर करून काय करायचं तुम्हाला Simple sentence. बघा कसं, आता ह्याची एक माहिती आहे, ह्या आधी वाक्यरचना सोडून घेऊ आणि त्याच्यानंतर अजून एक प्रकार आहे तो पण घेणार आहे, म्हणजे have plus I N G आणि प्लस व्ही थ्री, ह्याच्यात आणि त्याच्यात दोन्हीमध्ये काय फरक आहे ते सांगणार आहे. बघा, आधी हे समजून घ्या. V plus I N G म्हणजे मुख्य क्रियापदाला I N G वापरून तुम्हाला काय करायचंय, सिंपल वाक्य. बघा, he looked at the beggar he felt pity, म्हणजे क्रिया लगेच घडते असं ज्यावेळेस तुम्हाला दिसतं त्या वाक्यातनं, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, क्रियापदाला मुख्य काय वापरायचंय, I N G. जसे की बघा, पहिल्या वाक्यातला क्रियापद काय, लुक्ड. बघा, ही सेम आहे, ही सेम आहे, ह्यातलं एक ही काढून टाका, फक्त काय करा, लुकला looking, looking at the beggar. खूप सोपा आहे, फक्त तुमचे थोडा अर्थ तुम्हाला यांचा सराव माहिती असणं गरजेचं आहे. Looking at the beggar, he felt pity. झालं का एक वाक्य? ओके, दुसरं आता he was poor. बघा हे असं ज्यावेळेस विशेषण वगैरे येतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं सुरुवातीला? Being poor he had money, म्हणजे तो गरीब असल्यामुळे त्याच्याकडे पैसे नव्हते. आलं लक्षात? बघा लक्षात ठेवा, he was pure poor इथं असं म्हणजे विशेषण किंवा क्रियाविशेषण किंवा क्रियापदाचं तिसरं रूप विशेषण म्हणून वापरलं असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय? बीइंग घ्यायचंय. ओके, बीइंग पुअर म्हणजे बीइंग हा घेऊन पुढं काय असेल ते विशेषण आणि नंतर पुढचं वाक्य. ओके, त्याच्यानंतर बघा Bhaurao left Kolhapur, he return to Satara. वाक्य खूप गमती म्हणजे छान आहे. बघा भाऊराव लेफ्ट कोल्हापूर, कोणी सोडले? भाऊरावाने. ओके, आता हा भाऊराव असंच ठेवायचंय, फक्त ह्या लेफ्टचं तुम्हाला काय करायचंय? फर्स्ट फॉर्म. बघा लिव्हिंग कोल्हापूर. ओके, आता इथे हीच्या ऐवजी काय करायचं? डायरेक्टली नाव घ्यायचंय, भाऊराव रिटर्न टू सातारा. बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की ह्या वाक्यरचनाचा जोपर्यंत तुम्ही सराव करणार नाही तोपर्यंत हे तुमच्या लक्षात येणार नाही आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वाक्याचा अर्थ हा ज्ञात असलाच पाहिजे तरच ह्या वाक्यरचना सोडवता येतील, अन्यथा तुम्ही या भानगडीत पडूच नका. मी तुम्हाला सरळ सांगतो, याच्यामध्ये ट्रिक नाहीये, याच्यामध्ये कुठली शॉर्ट ट्रिक नाही किंवा कुठलं काहीही असं शॉर्टकट नाहीये, ह्याला तुम्हाला सरावच करावा लागणार आहे. ओके, बघा काही गोष्टी आहेत की तुम्हाला त्या समजून घेऊन तुम्हाला वाक्यरचना सोडवावी लागते. बघा Rahul was confused, Rahul remained silent. बघा आता राहुल वॉज कन्फ्युज, मी मगाशी काय म्हणलो होतं की ह्यानंतर काय आले क्रियापदाचं तिसरं रूप. आता इथं काय आहे क्रियाविशेषण म्हणून वापरलेले. बघा आता काय ना बीइंग सांगितल्याप्रमाणे being confused, being confused Rahul remain आहे तसं वाक्य सायलेंट. ओके, या लक्षात म्हणजे क्रियापदाला मुख्य क्रियापदाला I N G वापरून काय करायचं तुम्हाला सिंपल वाक्य करायचं. त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की तुम्हाला दोन अशा वाक्यरचना दिलेल्या असतील त्याचं तुम्हाला एक करायचं, काही अवघड नाहीये. ओके, कितीही मोठं वाक्य असू द्या त्याच्यातले दोन वाक्य बघायचे आणि त्याला एक करायचं I N G वापरून. पण पहिलं जे वाक्य असेल त्याच्यातलं क्रियापद उचलायचं, त्याचं फर्स्ट फॉर्म करायचं, सेकंड फॉर्म असेल, थर्ड फॉर्म असेल तर त्याला फर्स्ट फॉर्म करून त्याच्या पुढचं वाक्य आहे तसं तुम्हाला लिहून काढायचंय. आता ह्याच्यानंतरचा जो प्रकार आहे तो आहे तुमचा काय की have plus I N G plus V three. काय बघा लिहून देतो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. Have plus I N G plus V three चा वापर करून तुम्हाला काय करायचंय, सिंपल वाक्य तयार करायचंय. बघा आता ह्या दोन्हीमध्ये फरक काय ते बघा. बघा कसं आहे, मी काय नोट्स काढलेत मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. जेव्हा दोन्ही वाक्यातील क्रिया एकाच वेळी, दोन्ही वाक्यातील, आता एक कशाला सांगतो मी तुम्हाला, have plus ह्याच्यातलं, हम्म दोन्ही वाक्यातील क्रिया एकाच वेळी साइड बाय साइड किंवा सायमल्टेनियसली म्हणजे सोबत चालू मग घडत असतात, त्यावेळी तुम्हाला काय करायचंय, सॉरी ह्याचा आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय की वर्ब म्हणजे क्रियापदाला म्हणजे मुख्य क्रियापदाला I N G वापरून त्याचा उपयोग करायचा आहे. काय वाक्याचं एकत्रीकरण करताना म्हणजे Simple sentence. म्हणजे जेव्हा दोन वाक्यातील बघा इथं तुम्हाला एक वाक्य दिलं, he looked at the beggar he felt pity, म्हणजे क्रिया काय एकाच वेळी घडलेली आहे, पहिल्या वाक्यात झाले की लगेच दुसऱ्या वाक्यामध्ये घडलेली आहे. पण परंतु पहिल्या एका वाक्यातील क्रिया पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या वाक्यातील क्रिया घडणे शक्य असते, त्यावेळी तुम्हाला काय वापरायचंय, have plus I N G plus V three. बघा पहिल्या वाक्यातील काय झाले, तुमची क्रिया संपली आहे. काय क्रिया संपली म्हणण्यापेक्षा ना पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या वाक्यातील क्रिया घडणे शक्य असते, त्यावेळी तुम्हाला काय हे वाला वापरायचं. बघा वाक्यरचना घेऊ मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा वाक्यरचना, Abdul Hamid Abdul Hamid installed installed his gun. बघा इथं कॉमा देतो आणि दुसरं वाक्य लगेच, he knocked knocked out out the leading Pakistani tanks.
Pakistani tank. बघा, ही Abdul Hamid installed his gun म्हणजे काय केली त्याने? त्याची गन इन्स्टॉल केली. आणि he knocked out the leading Pakistani tank. आणि लगेच काय केलं त्यांनी? पाकिस्तानी टँकला नॉकआउट करायला चालू केलं, बरोबर. म्हणजे पहिली क्रिया घडली की लगेच दुसरी क्रिया घडण्याची शक्यता आहे. मग अशा वेळेस काय वापरायचं तुम्हाला? हॅव. म्हणजे बघा, ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला? इन्स्टॉल. म्हणजे बघा, हॅव्हिंग इन्स्टॉल म्हणजे तुम्हाला इथं पहिल्या वाक्यातलं काय करायचंय? इन्स्टॉल हे असंच घ्यायचंय. त्याच्या पूर्वी काय वापरायचंय? Have I N G, having install his gun. आता इथे हीच्या ऐवजी डायरेक्टली नाव घ्यायचंय Abdul Hamid. Abdul Hamid knocked knocked out leading Pakistani tank. लक्षात? बघा, याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे काय की तुम्हाला त्या वाक्याचा अर्थ तुम्हाला कळला पाहिजे आणि त्यातली क्रिया कशी घडतीये हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. सायमल्टेनियसली जर क्रिया घडत असेल लगेच, तर मग तुम्हाला काय वापरायचंय? हा वालं. आणि जर पूर्ण क्रिया झाल्यानंतर दुसरी क्रिया घडणे शक्य असते त्यावेळेस काय हे वालं वापरायचं. बघा, त्याच्यानंतर जर केलंच ना, Bhaurao Patil Bhaurao Patil manage managed a hostel hostel at Satara. He gave he gave admissions to students. He gave admissions to students students regardless of caste and creed. बघा, वाक्य खूप मोठं आहे, त्याच्यामुळे गडबडून जायचं नाही. फक्त वाचायचं वाक्य, वाक्य व्यवस्थित वाचा.
वाक्य वाचल्यानंतर थोडासा तुम्हाला अर्थ जर कळला आणि क्रिया जर कशी घडली हे जर लक्षात आलं तर गडबडून जाऊ नका आणि ती क्रिया व्यवस्थित लक्षात ठेवा. काय की Bhaurao Patil manage a hostel at Satara. काय करतायत भाऊराव? एक मॅनेज करताय हॉस्टेल आणि he gave admissions to students regardless of caste and creeds. म्हणजे कुठल्या जाती पंथाला ते बघत नाहीत आणि मनमोकळ्याने किंवा उदारमनाने ते सगळ्यांना ऍडमिशन देतात विद्यार्थ्यांना, बरोबर. म्हणजे क्रिया काय घडतीये, लगेच घडण्याची शक्यता आहे, बरोबर. आता याचं काय करायचं बघा, भाऊराव पाटील मॅनेज. आता ह्या मॅनेजला काय करायचं? Having having managed manage a hostel, sorry, आता इथं हीच्या ऐवजी काय करायचं तुम्हाला? Bhaurao Patil sorry admission to students regardless of caste and creed. बघा, वाक्य भलं जरी मोठं असलं तुम्ही गडबडून जायचं नाही. याच्यामध्ये फक्त बघायचं की क्रिया कशी घडली आहे. हे जेव्हा तुमच्या लक्षात आलं तर तुमच्या वाक्यरचना बरोबर येतील, कारण की याच्यामध्ये कुठलं शॉर्टकट किंवा कुठला ट्रिक आपण वापरलं नाहीये, कारण की याच्यामध्ये अभ्यासामध्ये कधी ट्रिक नसतं. ओके, तुम्हाला अभ्यास हा मेहनतीनेच करावा लागतो, त्यासाठी तुम्हाला शॉर्टकट नाहीये. बघा, ह्याच्यानंतरचे अजून तीन प्रकार आहेत सिंपल वाक्यरचना कशा बनवायच्या त्या आपण पुढील सेशनमध्ये घेऊ. आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.